आज या ठिकाणी हर्षल हरिदास ऐवळे पाटकुल ग्रामस्थाच्या वतीनं इंडियन आर्मीमध्ये याची निवड झालेली आहे. त्याबद्दल पहिल्यांदा मी सर्व पाटकुल ग्रामस्थाच्या वतीनं आणि देशमुख कुटुंबाच्या वतीनं त्याचं मनपूर्वक अभिनंदन करतो. या गोष्टीचा आम्हाला सर्व गावकऱ्यांना सार्थ अभिमान आहे. विशेषतः मागासवर्गीय ह्याच्यामधून पहिल्यांदाच याची निवड झालेली आहे, याचाही आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि सर्व गावकऱ्याच्या वतीनं पुन्हा एकदा त्याचं मनपूर्वक अभिनंदन करतो. पुढील वाटचालीस त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या पाटकुल ग्रामस्थांना, इतर परिसरातल्या सर्व तरुण वर्गांना सुद्धा इंडियन आर्मीमध्ये जाण्यासाठी याचं एक त्यांनी अनुकरण करावं असं मी त्या सर्व युवकांना आवाहन करतो आणि देशसेवा इथून पुढं त्याच्या हातून घडावी असं खंडोबाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी ज्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करतोय ते हर्षद ऐवळे यांचा इंडियन आर्मीमध्ये त्यांची निवड झालेली आहे. खरं तर आपण नोकरी करत असताना किंवा एखादा प्रयत्न करत असताना आजच्या सध्याच्या काळामध्ये अतिशय कष्ट घ्यावं लागतात की या ठिकाणी शासकीय नोकरीमध्ये ज्यावेळेस निवड होती आणि खरं तर या ठिकाणी हर्षदची या ठिकाणी निवड होत असताना आर्मीमध्ये निवड झाली. खरं तर तुमचे देश सेवेसाठी निवड झाली. खरं आम्हाला सार्थ अभिमान आहे आपला, कारण आज या ठिकाणी आपण या देशामध्ये गुन्ह्या गोविंदानं कशासाठी राहतोय, तर ह्या देशाचे रक्षण करणारे सैनिक ज्यावेळेस देश सीमेवर आपलं संरक्षण करतात, म्हणून करता आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राहू शकतो, सुखरूप राहू शकतो. आणि हर्षदला परत एकदा शुभेच्छा देतो. त्यांनी आई वडिलांचं, या गावाचं नाव अधिकाधिक या उज्ज्वल करावं.
कार्यक्रम घ्यायचा उद्देश म्हणजे एकच आहे, तर बाकीच्या जे गावातील आमच्या म्हणजे एक विद्यार्थी आहेत, असा कार्यक्रम घेतल्यानंतर त्यांच्या बी मनात एक स्फूर्ती भरून त्यांना बी एक म्हणजे त्यांचं एक मन बाबा असं अशा पद्धतीनं आपलाही सत्कार करू शकतील अशी त्यांची एक स्फूर्ती भरावी, त्यासाठी आम्ही असा एक छोटासा कार्यक्रम आज घेतलेला आहे. आणि गावाचं म्हणजे नाव त्यांनी आज केलेलं आहे भरती होऊन. असे सर्व मुलं गावातील भरती झाली पाहिजे एवढीच खंडोबाच्या चरणी प्रार्थना.
माझं नाव हर्षल हरिदास ऐवळे. माझं शिक्षण 10वी, 12वी प्लस ITI झालेलं आहे. खरं तर हा प्रवास 2022 पासून चालू आहे. 2022ला पहिली भरती इंडियन आर्मीची दिली, त्यात काय कारणास्तव रनिंगमधून बाहेर पडलो. दुसरी भरती 2023 मध्ये पोलीस भरतीची दिली, त्यात पण काय कारणास्तव रनिंगमधून बाहेर पडलो. 2024 मध्ये मी धाराशिव पोलीस भरतीमध्ये प्रयत्न केला, रनिंग पास झाले, फक्त त्यामध्ये मी पेपरमधून बाहेर पडलो. 2025 मध्ये नेव्हीची परीक्षा दिली, त्यामधून 5 मार्काने बाहेर पडलो. त्यानंतर इंडियन आर्मीचा फॉर्म भरून त्याचे खूप कष्ट प्रयत्न करून ते सध्याला रिझल्ट आज तुम्ही बघतच आहात. त्यामुळे सर्वांनी इथं बोलवल्याबद्दल, बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं, पाटकुल ग्रामस्थांचं मी आभार व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.